नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे विजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. ऑलरेडी याबद्दलचे व्हिडिओ आपण दिलेले आहेत, तरी पण एक छोटंसं हायलाईट, एक शॉर्ट रिव्हिजन आपण याला देऊयात की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आता नेमके दोन गोष्टी, आपण तेव्हा एकच सांगितली होती, पण आता दोन गोष्टी आपल्या पुढे आलेल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत, त्यांची माहिती कशी घ्यायची, कसं त्यांना बघायचं, कुठल्या गोष्टी इग्नोर करायचे आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दिसतंय की तुम्हाला लॉग इनच्या इथे डाव्या साईडला provisional check your provisional merit list नावाचा ऑप्शन इथे तुम्हाला येताना दिसतोय. Okay, check provisional merit list. Okay, इथे तुम्हाला check your provisional merit list नावाचा ऑप्शन इथे दिसतोय. त्या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे या प्रकारची स्क्रीन येते. ही इथे तुम्हाला खाली तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकायचे. थोडंसं झूम करून दाखवतो. ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे आणि ती टाकल्याच्या नंतर तुमच्या पुढे या प्रकारची स्क्रीन येते. ओके, ही सगळी माहिती तुमच्या पुढे येते. ओके, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तर सगळ्यात खाली आहे हे म्हणजे तुमचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचे नंबर्स आहेत. तर बघा या नंबर्समध्ये काय काय महत्त्वाचं आहे, काय काय महत्त्वाचं नाही आहे हे आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे दिसेल, सगळ्यात पहिल्यांदा दिसेल की दोन प्रकारचे मेरिट नंबर त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. एक PCMचा मेरिट नंबर दिलेला आहे, एक PCBचा मेरिट नंबर त्यांनी, एक PCM और PCB असा दिलेला आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी फक्त मॅथचा पेपर दिला आहे त्यांनी फक्त हा प्रोव्हिजनल नंबर लक्षात ठेवायचा आहे. ज्यांनी मॅथ्ससोबत बायोचा दिला आहे त्यांनी फक्त खालचा बघायचा आहे. आता काही जण असं म्हणतील की सर आम्ही बायोची इन्फॉर्मेशन दिलीच नाही आहे तरी पण आमचा नंबर आलेला आहे. तर बघा, जर तुम्ही बायोची इन्फॉर्मेशन दिली नसेल, बायो CETची इन्फॉर्मेशन दिली नसेल, नीटची इन्फॉर्मेशन दिली नसेल, या सगळ्या केसेसमध्ये तुम्ही या खालच्या मेरिट लिस्ट नंबरकडे बघायचं नाही आहे, फक्त तुम्ही पहिला नंबर बघायचा आहे. पहिल्या नंबरमध्ये आपण काय सांगितलं होतं, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ह्या फील्डमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ह्या दोन्ही फील्डमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं आपण सांगितलं होतं की हे बघा, स्टेट जनरल मेरिट नंबर तुम्ही पाहायचा तुमचा. हा जे स्टेट जनरल मेरिट नंबर काय इथे 1250 आपल्याला या विद्यार्थ्याचा आलेला दिसतोय. ओके, 1250 मेरिट नंबर आलेला दिसतोय. तर या 1250 वरनं तुम्ही तुमचे कट ऑफ चेक करायचे आहेत. आता हे काय कॅटेगरी, हा काय कॅन्डिडेट आहे, हा सध्या OBCचा एक फिमेल कॅन्डिडेट आपल्या पुढे आहे. ओके, त्याने कसे कट ऑफ चेक करायचे आहेत, ज्या काही तुमच्या कट ऑफच्या PDF दिलेल्या आहेत त्या PDFमध्ये वेगवेगळे कॉलम आहेत, ओपनचा कॉलम, OBCचा कॉलम, ह्या कॉलममध्ये तुम्ही हाच नंबर मॅच करायचा. काही जण काय करतात चुका, ते OBC 333 हा नंबर मॅच करून बघतायत. बघा, कट ऑफ बघताना reference point state general merit नंबरच असतो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला कट ऑफ बघताना स्टेट जनरल मेरिट नंबरनीच कट ऑफ पाहावे लागतात. तुमचा रँक किती जरी कमी असला, किती जरी चांगला असला तरी तुम्हाला त्या रँकवरनं मला काय मिळतं हे तुम्हाला चेक करता येत नाही. तेव्हा तुम्ही या रँकने तुम्ही कट ऑफ चेक करायचे. कट ऑफ कसे चेक करायचे ऑलरेडी सांगितलेले, तरी देखील एकदा शॉर्ट रिव्हिजन आपण बघून घेऊयात.
इथे बसून तुम्हाला दाखवतो. ओके, कट ऑफ कसे बघायचे, इथे होममध्ये तुम्ही गेल्यानंतर सगळ्यात खाली बघा, इथे तुम्हाला कट ऑफ दिसतात हे. तर आता आपण बघूयात की CETवरनं कट ऑफ कसे चेक करायचे. CETच्या कट ऑफची फाईल आपल्या पुढे आलेली आहे आणि आता इथे आपण हे कॅन्डिडेट बघितला, OBCचा कॅन्डिडेट आपल्या पुढे होता. इथं गव्हर्नमेंट अमरावती कॉलेज आपल्या पुढे आहे. अमरावती कॉलेजचा OBCचा कट ऑफ आपण चेक करूया. इथे बघा अमरावती कॉलेजचा CS सिव्हिलपेक्षा आपण कम्प्युटर वगैरे बघूया, कम्प्युटर IT. तर इथे बघा अमरावतीमध्ये general open S G open S G category होती. या कॅटेगरीचा कट ऑफ काय लागलेला आहे 6839. हा जनरल मेरिट नंबर आहे. पण तिथेच OBCचा नंबर किती लागला आहे जनरल OBCचा, इथे बघा 7600. तर बघा जिथे 6800चा मुलगा लागला ओपनचा, तिथेच 7600 म्हणजे 800 रँक पुढचा OBCचा विद्यार्थी लागलेला आहे. इथेच तुम्हाला पुढे LOBC दिसेल, LOBCS. हे बघा हा म्हणजे लेडीज OBCचा कट ऑफ आहे 8100. म्हणजे बघा जिथे 6800चा जनरलचा ओपनचा मुलगा लागला तिथे 7600चा OBCचा लागला आणि 8100चा फिमेल OBCचा लागला. तर या प्रकारे तुम्हाला हे जे इथे जनरल मेरिट रँक दिसले, हे जे तुम्हाला इथे रँक दिसले त्या विद्यार्थ्याचे, त्यानुसार तुम्हाला इथे बघायचं आहे नेमकं. ओके, जे आपल्याला SML दिसला होता आपल्याला आता त्या SMLमध्ये आपल्याला अशा प्रकारे चेक करायचं. आपला SML होता I think 1700 SML होता, तिथे सगळीकडे ते कॉल ऑप्शन आपल्याला लागताना दिसतंय. ओके, या प्रकारे तुम्ही कट ऑफ चेक करायचे. आता पुढचं काय, ग्रीव्हन्सेस कसे द्यायचे. ग्रीव्हन्सेस जर तुमच्या फॉर्ममध्ये काही माहिती चुकलेली असेल तर ते ग्रीव्हन्सेसमध्ये कसे द्यायचे. परत एकदा आपण एकदा बघूया की प्रोव्हिजनल SMLमध्ये कसं आपल्याला प्रोव्हिजनल SML कशा प्रकारे चेक करायचं ते एकदा परत पाहून घेऊयात. इथे तुम्हाला दिसेल check your provisional merit list. इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. इथे जी काही इन्फॉर्मेशन आपल्या कॅन्डिडेटची मला आठवली ती मी टाकली. ओके, थोडी डेट ऑफ बर्थ मला आठवत नाही कॅन्डिडेटची.
ओके, तर ही जी आता SML आला, हा SML तुम्ही इथे बघितला. आता SML नंतर महत्त्वाचं काय बघा, इथे या पेजवरती सगळी माहिती तुमची दिलेली आहे. तुमचं नाव काय आहे, तुमचं जेंडर त्यांनी चांगल्या प्रकारे हायलाईट करून दिलेलं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे, तुमचा कॅन्डिडेचर टाईप काय आहे, तुमची होम युनिव्हर्सिटी काय आहे, तुमची कॅटेगरी काय आहे, तुम्ही फॉर्म भरताना टाकलेली, ॲडमिशनसाठी तुमची कॅटेगरी काय आहे, तुम्ही EWSला अप्लाय केलं आहे का, तुम्ही ऑर्फन कॅन्डिडेट आहात का, तुम्ही पर्सनल डिसेबिलिटी आहात का, तुम्ही डिफेन्समध्ये आहात का, तुम्ही TFWSला अप्लाय केलं आहे का, तुम्ही कोंकणमध्ये येतात का, तुम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटीला अप्लाय केलं आहे का, तुम्ही रिलिजियस मायनॉरिटीमध्ये येतात का, हे सगळं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमचे CETचे डिटेल्स आहेत, तुमचं CETचं एक्झाम नाव, CETचं मार्कशीटवर काय आहे, तुमचे CETचे टोटल पर्सेंटाईल काय आहेत, त्यानंतर तुमचे JEEचे मार्क्स काय आहेत, तुमचे JEEचे पर्सेंटाईल काय आहेत, त्यानंतर तुमचे 12वीचे मार्क्स काय आहेत, 12वीचे सगळे PCM आणि PCBचे काय पर्सेंटाईल आहेत. ही सगळी माहिती तुम्ही अचूक पाहायची आहे. ह्या माहितीमध्ये जर तुम्हाला का वाटलं की इथे माझं काहीतरी दुरुस्ती करायची आहे, त्या केसमध्ये तुम्ही कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन इथे grievance देऊ शकतात. इथे आपण बघूया कशा प्रकारे आपल्याला grievance देता येईल. तो कसा नेमका द्यायचा ते मी तुम्हाला दाखवतोय. इथे तुम्ही कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये गेल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला जर आता इथे बघा, इथे महत्त्वाची गोष्ट काय आहे, जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केली असेल तर तुम्हाला grievance लॉग इनमध्ये देता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल स्क्रुटिनी केली असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी FC सेंटरला जाऊन त्यांचा फॉर्म दुरुस्त करायचा आहे. त्यांनी मेरिट लिस्ट बघायची, फॉर्ममधले काही माहिती चेक करायची आहे, माहिती काही जरी चूक आढळली तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी फिजिकल स्क्रुटिनीवाल्या विद्यार्थ्यांनी FC सेंटरला जायचं. कुठल्याही FC सेंटरला जाऊन ते चालू आपलं दुरुस्ती करू शकतात आणि संडेला देखील सगळे FC centre चालू आहेत, असणार आहेत. ओके, आता जर तुम्ही ई स्क्रुटिनी दिली असेल, ई स्क्रुटिनी तुम्ही सांगितली असेल, तर आता ई स्क्रुटिनीमध्ये काय करायचं आहे, तर ते तिथे कसं ई स्क्रुटिनी जर तुम्ही टाकली असेल तर मग grievance कसा द्यायचा आहे ते आपण इथे बघूयात. चला, तर इथे तुम्हाला डाव्या साईडला दिसतंय की इथे सेंड ग्रीव्हन्सेस नावाचं बटन आहे. इथे सेंड ग्रीव्हन्सेसमध्ये जायचं, इथे टू ॲडमिन, इथे ॲडमिनला ॲडमिन चूज करायचं आहे. तुम्हाला काय दुरुस्ती करायची आहे त्या फील्ड निवडायचं. सपोज मला आता या विद्यार्थ्याचं TFWS मला चेंज करायचं आहे, त्यांचं इन्कम काहीतरी चेंज झालेलं आहे. इथे आपण TFWS click करायचं आहे. त्यानंतर इथे विषय, इथे तुम्हाला TFWS बदलण्यासाठी तुम्हाला जे काही डॉक्युमेंटचं प्रूफ द्यायचं आहे ते तुम्ही इथे निवडायचे की तुम्ही आता काय देणार आहात. सध्या माझ्याकडे इथे काही एक जे प्रूफ नाही आहे, मी ते एक नॉर्मल नोटीस इथे टाकून देतोय आणि ते सांगतोय की dear admin, I have received my income certificate and now I want to enroll in TFWS quota. Please allow me to edit the form. या प्रकारे तुम्हाला तुमचा grievance टाकायचा आहे आणि तुम्ही इथे सेंड ग्रीव्हन्सेस म्हणू शकतात. ओके, सेंड ग्रीव्हन्सेस म्हणल्याच्या नंतर काय होतं लक्षात घ्या, तुमच्या इथे grievance send केला जातो आणि इथे बघा, इथे तुम्हाला तुमचा ग्रीव्हन्सचा ID दिसतो. Grievance submitted successfully, your grievance ID is 5022. Okay, simply नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ग्रीव्हन्सचं स्टेटस चेक करायचे. स्टेटस चेक करण्यामध्ये काय आहे, आता थोडं इंटरनेट कनेक्शनला इश्यू आला. ओके, इथे बघा स्टेटस काय स्टेटस आहे सध्या, आपला grievance नंबर हा आहे, आपण इथे दिलेला आहे. त्यासाठी काय डॉक्युमेंट अपलोड केलं ते इथे दिलेले आहे. आता इथे मी नॉर्मल दुसरा एक रँडम डॉक्युमेंट अपलोड केला तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवण्यासाठी, आणि ते दिलं की असाइन टू grievance administrator. तर grievance ॲडमिनिस्ट्रेटर काय करतो, तुमचा grievance चेक करतो, त्याच्यामध्ये काही त्याला योग्य वाटलं तर तो तुम्हाला फॉर्म अनलॉक करायला अलाव करतो, नाही तर तिथे तुम्हाला तो रिजेक्ट, तुमचा grievance रिजेक्ट करतो. जर त्यांनी अलाव केलं तर त्यांनी अलाव केल्याच्यानंतर काय होतं, इथे होम स्क्रीनवर तुम्हाला तुमचा फॉर्म अनलॉक झालेला दिसतो. म्हणजे तिथे तुम्हाला फॉर्म अनलॉक करून इथे एक अनलॉक बटन दिसतं, त्या अनलॉक बटनमध्ये जाऊन परत तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करता येतो, तुमची जी माहिती चुकलेली होती तुम्हाला दुरुस्त करता येते आणि परत फॉर्म सबमिशनला देता येतो. परत सबमिशनला दिल्यानंतर काय करायचं आहे, परत सबमिशनला दिल्यानंतर तो फॉर्म लॉक करून तुम्हाला ग्रीव्हन्सला परत पाठवा, म्हणजे तुम्हाला व्हेरिफिकेशनला परत पाठवायचा आहे आणि 6 तारखेचा तुमचा तो फॉर्म व्हेरीफाय केला जातो आणि त्यानंतर परत तिथे या प्रकारचं स्टेटस दिसतं, your application form is verified and confirm by SC E. इथे बघा ई grievance असेल तर इथे ई असतं. ओके, या प्रकारचं असतं. प्लीज चेक the acknowledgement असं चेक केलं जातं. तर फॉर्म सबमिट झाला आहे का नाही, grievance आपण दिला आहे का नाही, हे सगळं कसं दिसतं, ॲक्नॉलेजमेंट व्हर्जन वाईजमध्ये तुम्हाला दिसतं. यामध्ये तुम्ही तुमचं चेक करू शकता तुम्ही जो grievance दिलेला आहे तो आता त्यांनी ॲक्सेप्ट केला आहे का नाही. आता इथे आपण grievance टाकला होता TFWS yes करायचं म्हणून, पण अजून इथे नोच आहे, म्हणजे आपला अजून तो बदल झालेला नाही आहे. तुम्ही फॉर्ममध्ये भरताना काही जरी भरला असेल तर ॲक्नॉलेजमेंटमध्ये चेक करायचं की तो भरलेली माहिती एक्झॅक्टली इथे काय सबमिट झालेली आहे, यामध्ये तुम्ही अशी माहिती निवडू शकतात. ओके, तर grievance देताना एक काळजी घ्यायची आहे, ज्यांनी फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल त्यांनी FC सेंटरला जाऊनच grievance द्यायचा आहे, ज्यांनी ई स्क्रुटिनी केली असेल त्यांनी आपल्या लॉग इनमधून grievance द्यायचा आहे, फॉर्म अनलॉक करायचा आहे.
फॉर्म एडिट करायचा आहे, grievance सबमिट करायचा आहे, त्यानंतर फॉर्म परत व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. सगळ्या स्टेप लक्षात ठेवायच्यात, यामध्ये चुका आपण करायच्या नाही आहेत. लवकरच आपण आता बघणार आहोत की आता ऑप्शनच्या आता आपल्याला रँक जे आहेत ते आपल्या अपेक्षेपेक्षा थोडेसे जास्त आलेले दिसत आहेत. ऑलमोस्ट प्रत्येक पर्सेंटाईलवर एका पर्सेंटाईलवर 3000च्या आसपास मुलं असताना आपल्याला दिसत आहेत. ओके, तेव्हा आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला आपली नंबर ऑफ कॉलेजेस थोडी वाढवावी लागतील, किंवा आपल्याला असं वाटत असेल की मला 10 नंबरचं कॉलेज लागते तर तुम्हाला खालच्या कॉलेजचा नंबर लागणार आहे. रँक थोडे जास्त आलेले आहेत, पण ते एक्सपेक्टेड होतं. इंजिनिअरिंगची कॉम्पिटिशन वाढते, इंजिनिअरिंगकडे जाणाऱ्या मुलांची संख्या देखील वाढते, तेव्हा हे सगळं अपेक्षित आहे. ओके, तेव्हा सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे ग्रीव्हन्सेस जे आहेत ते व्यवस्थित सबमिट करून घ्यायचे आहेत. त्यांनी ग्रीव्हन्सेसमध्ये चुका करायच्या नाही आहेत. खूप विद्यार्थी काय करतात, ग्रीव्हन्समध्ये चुका करतात किंवा grievance द्यायचा विसरतात. आता जर तुम्ही grievance द्यायचा विसरलात तर त्यानंतर तुम्हाला grievance देता येत नाही. तेव्हा प्लीज सगळ्यांनी वेळेच्या आत आपला grievance सबमिट करून टाका. आता ग्रीव्हन्समध्ये महत्त्वाचे काही मुद्दे काय आहेत ते म्हणजे काही जणांनी EWS काढलं नव्हतं, त्यांचं EWSच आलं नव्हतं. आता तुमचे EWS किंवा त्याची पावती आली असेल तर तुम्ही त्या पावतीवरती EWS claim करू शकतात. काही जणांनी जातीचे डॉक्युमेंट नसल्यामुळे कॅटेगरी ओपन टाकली होती. आता जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट आलं असेल, नॉन क्रिमिनलची पावती आली असेल, व्हॅलिडिटीची पावती आली असेल, तुम्ही त्या कॅटेगरीतनं तुम्ही क्लेम करू शकतात. काही जणांचं TFWSचा इश्यू आहे, त्यांचं जर तुम्ही त्यांचं इन्कमच नव्हतं म्हणून त्यांनी ओपन TFWS no केलं होतं, पण आता जर तुमचं इन्कम आलं असेल तुम्ही TFWSमधून पण तुमचा फॉर्म टाकू शकतात. काही जणांचं नाव चुकलेलं आहे, तुमच्या नावामध्ये, डेट ऑफ बर्थमध्ये, जेंडरमध्ये, कशामध्ये जरी तुम्हाला चूक आढळली असेल ती तुम्ही grievance पिरियडमध्ये दुरुस्त करू शकतात. ती तुम्ही व्यवस्थित बघायची आहे आणि दुरुस्त करून घ्यायची आहे 4 ते 6 या दरम्यान. ह्यामध्ये जर तुम्ही दुरुस्ती केली नाही तर ती दुरुस्ती तुम्हाला नंतर करता येत नाही. तेव्हा सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी आपले फॉर्म व्यवस्थित परत एकदा बघायचे आणि जर ओके असेल तर निवांत राहायचे. जर काही जरी चेंज असेल तर जसं तुमची स्क्रुटिनी आहे त्या प्रकारे तुम्ही ऑनलाईन स्क्रुटिनी, ई स्क्रुटिनी असेल तर grievance टाकायचा आहे, जर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर FCला जाऊन तुमचा फॉर्म दुरुस्त करून घ्यायचा आहे. ही झाली ग्रीव्हन्सेसबद्दलची डिटेल माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.